सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. कालच एक डेट पडलेली होती की सहा जून सोलापूर एस आर पी एफचं ग्राउंड चालू झालेलं आहे. परिपत्रक पडलेलं होतं. काही व्हॉइस सुद्धा फॉरवर्ड झालेले आहेत की एक्स वाय झेड अधिकाऱ्याला फोन केलेला होता आणि त्यांनी काय सांगितलं, ते आमचं परिपत्रक नाही. शेवटी सांगतात कॉलच्या ते की आमचे परिपत्रक नाही. काही विद्यार्थ्यांनी मला पर्सनली सेंड केले, सर हे असं असं आहे आणि कॉल झालेला होता आणि हे सगळीकडे व्हायरल झाले, ते म्हणतात हे परिपत्रक आमचं नाही वगैरे वगैरे. आता ह्याच्यावरती महत्वाचा व्हिडिओ असणार आहे. पाच सहा मुद्दे खूप महत्वाचे आहेत किंवा ह्या कशा पद्धतीनं हे परिपत्रक होतं किंवा हे कशा पद्धतीनं त्याला फेस करायचं विद्यार्थ्यांना, कारण की पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं एक गोष्ट म्हणजे ती म्हणजे फिजिकल कधी होणार, हा विषय खूप महत्वाचा आहे. ठीक आहे. सो या गोष्टीकडे विचार करत असताना ह्या पाच सहा मुद्द्याकडे लक्ष देणं खूप महत्वाचं आहे. पाठीमागचा एक्सपिरियन्स पण जोडतो त्याच्याशी आणि एकंदरीत कशा पद्धतीने होऊ शकतं याच्यावरती आता आपला हा व्हिडिओ असणार आहे. तत्पूर्वी चॅनलवर जे नवीन असतील ते सर्व पालक विद्यार्थी यांना सूचना आहे, आज तागायत ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं त्यांनी जाता जाता सबस्क्राईब करायचं आहे. आता आपण सुरुवात करूयात की बाबा कशा पद्धतीनं सहा जूनचा विषय झाला आणि हे कधी का आलं, त्यानंतर ते व्हॉइस ज्यावेळी व्हायरल झालं ते कधी का आलं वगैरे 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 ह्याच्यापर्यंत जायचं आहे. आपण सुरुवात करूयात. सोळा जूनचा त्या परिपत्रकावरती जरी ते फेक असलं जरी ते खरं असलं तर त्याच्यावरती सोळा तारीख आहे. किती तारीख आहे? सोळा मे तारीख आहे. त्याच्यामध्ये सांगितलंय की सोलापूर जिल्हा क्रीडा अधिकारी यांना त्यांनी काय केलेलं आहे, रिक्वेस्ट केलेलं आहे की तुम्ही सहा जूनपर्यंत आम्हाला तुमचे जे ग्राउंड आहे ते आम्हाला तयार करून द्यायचं आहे. अशा पद्धतीनं त्याच्यामध्ये एक विषय आहे की त्यांनी विनंती केलेली आहे की बाबा सहा जूनपर्यंत तुम्ही काय करायचं, ग्राउंड आम्हाला तयार करून द्यायचा आहे. हा एक विषय झाला. दुसरा विषय, सोळा तारखेच्या नंतर सतरा मेला एक जी आर पडलेला होता, एक परिपत्रक पडलेलं होतं. त्याच्यामध्ये एक उल्लेख केलेला आहे की जी सतरा तारीख डबल फॉर्म भरलेल्या मुलांसाठी दिलेली होती ती माझ्या मते मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली होती की ते तीन तीन दिवस तरी वाढवतील, वीस तारीख करतील, पण त्यांनी डायरेक्टली केली चोवीस मे. सोळा तारखेचं परिपत्रक सोलापूर चं एस आर पी एफचं होतं. सतरा तारखेला नंतर म्हणजे सोळाच्या नंतर सतराला एक परिपत्रक पडले आणि त्याच्यामध्ये डेट दिली ती म्हणजे दिली चोवीस मे नंतरचा विषय आहे. चोवीस मे ह्या नंतरचं परिपत्रक पडलेलं आहे. सो आधीच्या गोष्टी ह्या पुढे जाऊ शकतात जर नंतर हा विषय वाढवला असेल तर. हा पहिली गोष्ट आहे. सोळाच्या नंतर सतराला पडलाय तो जी आर. ओके, सोलापूर एक छोटं शहर जिल्हा आहे. ओके, आणि पूर्ण महाराष्ट्राचा जो काही गृह खाता आहे त्याच्या संबंधित किंवा गृह खात्याने एक परिपत्रक काढलं होतं की शेवटची संधी असेल, यानंतर कुणालाही अर्ज कमी करता येणार नाही, वाढवता येता येणार नाही. आणि जर तुम्ही अर्ज डबल फॉर्मचं तुम्ही कॅन्सल नाही केला तर तुमचे सगळेच अर्ज बाद केले जातील. ह्याच्यावरती पण व्हिडिओ पाठीमागे बनवलेला आहे.
दुसरी गोष्ट तुम्हाला कळाली असेल ती म्हणजे सोळा नंतर सतराला पडलेला आहे तो परिपत्रक. त्या सतराच्या परिपत्रकामध्ये त्यांनी सरळ सरळ सांगितलेलं आहे की चोवीस तारखेपर्यंत आम्ही तुम्हाला मुदत दिलेली आहे, म्हणजे सोळा नंतरच्या गोष्टीमध्ये ते वाढलेलं आहे. ते परिपत्रक रात्री व्हायरल झालं सात आठच्या दरम्यान वगैरे वगैरे, आठ सात सात आठच्या दरम्यान व्हायरल झालं, बरोबर. नंतरची गोष्ट म्हणजे एक नऊ वाजता तो व्हॉइस रेकॉर्डिंग व्हायरल झालं परत एकदा, किंवा त्या अधिकाऱ्यालाच फोन केला म्हणे आम्ही सोलापूरच्या, असं आम्ही नाहीये, ते व्हायरल झालेलं सांगतोय. ते म्हणतात सरळ सरळ आमचं परिपत्रक नाही, ते शेवटी म्हणतात फक्त. त्याच्या आधी त्यांनी ते पॉझिटिव्ह उत्तर दिलेलं शेवटी वेगळंच भेटलं, त्यामुळे ते फेक आहे किंवा खरं आहे हे कुणालाच माहित नाही. ओके, कारण की महाराष्ट्राचं ग्राउंड कधी चालू होणार हे पाठीमागच्या रणनीतीवरती ठरणार आहे. कारण की चार जून ही निकालाची तारीख आहे. चार जून नंतर दोन तीन दिवस जल्लोष असतो, कुठं मारामारी असते, कुठं वेगळ्याच गोष्टी घडत असतात. कारण की आपण हारलोय, आपण जिंकलोय, ह्या सगळ्या गोष्टी होत होत एकमेकावर खापर फोडणं असतं, ह्या सगळ्या गोष्टी असतात. वीस मेला सगळा बंदोबस्त क्लोज होतोय. वीस मे नंतर थोडेसे पोलीस काय फ्री असतील, थोडेसे म्हणतोय, जास्त नाहीये, कारण की कामाचा ताण हा प्रत्येक पोलिसावरती प्रत्येक जिल्ह्यामध्ये असलेला आपल्याला दिसून येतो. ओके, सो चार जूनला तर ग्राउंड चालू होणार नाही हे माझा पाठीमागचा व्हिडिओ होता. वीस मेला सुद्धा ग्राउंड चालू होणार नाही हे पण मी आधीच सांगितलं होतं. सहा जूनची जी तारीख आली त्याच्यावरती काय होणार हा विषय खूप महत्वाचा आहे. सहा जूनची जी तारीख आहे त्या सहा जूनच्या तारखेवरती काय होणार आहे बाबा हा विषय खूप महत्वाचा आहे. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे जिल्हे आहेत, वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत. सोलापूर हा एकच विषय असा नाही आहे किंवा सोलापूर हा एकच जिल्हा असा नाही आहे की बाबा तिथं फक्त चालवणार आहे, असा विषय काय आहे का? नाही आहे. इतर जिल्ह्यांचं का परिपत्रक पडलेलं नाहीये, त्याच जिल्ह्याचं का पडलेलं आहे? नाही, विषय थोडासा वेगळा आहे, त्यामुळे कुणीही घाबरून जाऊ नका. पण याचा अर्थ असा नाही की ग्राउंड चालूच होणार नाही, ग्राउंड होणारच नाही, ग्राउंड नंतरच होतील वगैरे वगैरे. कुणीही आळसामध्ये राहू नका. थोडंफार आम्हाला पण ऐंशी नव्वद टक्के माहिती आहे, नव्वद टक्के म्हणा चालेल ग्राउंड कधी चालू होणार आहे. पण मुलांच्या वरती एक आशा किंवा मुलांवरती एक ठराविक समजा आम्ही सांगितले एखादी डेट आणि त्याच्या आधीच चालू झाली तर हा पण विषय होऊ शकतो. त्यामुळे मुलांवरती कुठल्याही पद्धतीनं आम्ही सांगत बसणार नाही की बाबा हे ग्राउंड असं चालू होईल तसं चालू होईल. फक्त एक देऊ शकतो की ग्राउंड कधी पण चालू होते, तुम्ही तुमचं शंभर टक्के प्रॅक्टिसला द्या. ग्राउंडच्या मेन डेजला, फायनल डेजला ज्यावेळी ग्राउंड असतं फिजिकल, त्यावेळी तुम्ही तुमचं शंभर टक्के द्या. रिझल्ट हा तुम्हाला भेटणार म्हणजे भेटणार. पन्नासपैकी बेचाळीस चव्वेचाळीस मार्क तुम्हाला भेटायलाच पाहिजेत, नो ऑप्शन. काही मुलांनी पन्नास पण घेतले आहेत मागच्या, तुम्ही बघू शकताय मागच्या भरतीमध्ये. ठीक आहे, आता सहा मेचं ग्राउंड, सहा जूनचं ग्राउंडचा विषय तुम्हाला सांगतो. जे काही परिपत्रक आलं त्याच्यामध्ये विनंती केलेली आहे की बाबा त्या सहा तारखेला आम्हाला काय करायचं, ग्राउंड उपलब्ध करून द्यायचं आहे. तो पॉझिटिव्ह विषय जरी असला, ते परिपत्रक खरी आहे किंवा खोटे आहे तर नंतरचा विषय आहे. पण एक गोष्ट महत्त्वाचं आहे की कोर्टाने सरकारला, गृह विभागाला वयवाढी संदर्भात दिनांक तेरा जूनपर्यंत मुदत दिलेली आहे. त्या तेरा जूनपर्यंत जर सरकारनं वयवाढीच्या संदर्भात जर कोणत्याही गोष्टीचे विचार न करता सहा जूनला ग्राउंड चालू केलं तर त्याला स्थगिती भेटू शकते.
कोर्टाकडून, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं जोपर्यंत सरकार रिझन देत नाही की बाबा वाढवलं तर कशा पद्धतीने वाढवलं, नाही वाढवलं तर का वाढवलं नाही, हा विषय सरकारला द्यावा लागतो वरती, तो तिथं मान्य होईल आणि तिथून परत एक जी आर निघाल, त्यानंतर मग ग्राउंडला सुरुवात होईल. या गोष्टी लगेच होऊ शकत नाहीत, ह्या गोष्टींना शंभर टक्के वेळ लागतो. जी मुलं मॅटमध्ये गेले, जी मुलं वरती कोर्टामध्ये गेलेत वेगवेगळ्या सरकारच्या भरतीसाठी, वेगवेगळ्या प्रकारच्या पेपर फुटी असेल किंवा जर स्पोर्ट्सचं सर्टिफिकेट डुप्लिकेट वाटते त्याच्यासाठी असेल किंवा बाकी सगळ्या गोष्टीसाठी मुलं कोर्टामध्ये जातात, त्यांना माहीत आहे की कशा पद्धतीनं आपल्याला न्याय भेटतो, एवढं सगळ्या मुलांना माहीत आहे. सो अशा पद्धतीनं ह्या गोष्टीकडे लक्ष देत असताना खूप महत्त्वाचा विषय तो म्हणजे कोर्टाचा निर्णय हा तेरा जूनपर्यंत त्यांनी द्यावाच लागेल. नाही दिला आणि जर भरती चालू केली तर एका जिल्ह्यामध्ये जरी एका घटकामध्ये जरी पोलीस भरती चालू झाली, एवढं लक्षात घ्या, तर सरकारनं शंभर टक्के काही गोष्टीला काय केलंय, बगल देऊन आपली काही पोलीस भरती सुरुवात केलेली आहे, याची नोंद घ्यायची आहे. पण एकंदरीत सहा जून ही तारीख आणि ते परिपत्रक, तो व्हॉइस रेकॉर्ड हा विषय खूप महत्त्वाचा आहे. सात आठ वाजता रात्री जर परिपत्रक पडत असेल, त्यानंतर एक दीड तासानं नऊ साडेनऊ वाजता जर ते कॉल रेकॉर्डिंग व्हायरल व्हायरल होत असेल तर त्याच्यावरती जे नाव आहे तो एक क्लास वन अधिकारी किंवा सिनियर पर्सन आहे, लक्षात ठेवा. नऊ वाजता दहा वाजता तुमचं कॉल घेऊन ते कॉल रेकॉर्डिंग करणं तो पण एक गुन्हा आहे. तुम्हाला माहीत असेल कदाचित की समोरच्या पर्सनच्या विदाऊट परमिशन कॉल रेकॉर्डिंग करणं हा सुद्धा एक गुन्हा आहे, लक्षात ठेवा. आणि मला वाटते कोणाची हिंमत होणार नाही की एक सिनियर पर्सन क्लास वन अधिकाऱ्याचा कॉल रेकॉर्डिंग करणं, कारण की ज्यावेळी तुम्ही कॉल रेकॉर्डिंग टाकताय त्यावेळी समोरच्या व्यक्तीला ऐकू जाते की तुमचं कॉल रेकॉर्डिंग चालू केलेला आहे. त्यावेळी तो समोरचा पर्सन एक सिनियर पर्सन असल्यामुळे तो कदाचित कॉल कट करू शकतो, एवढी इन्फॉर्मेशन देऊ शकत नाहीये आणि एवढ्या रात्री कुणीही कॉल उचलत नाहीत, याची नोंद घ्यायची आहे. ठीक आहे. सो ह्या गोष्टीकडे थोडं सर्वांनी पॉझिटिव्ह लक्ष किंवा निगेटिव्ह लक्ष ठेवला तर पॉझिटिव्ह लक्ष ठेवला तर काय आहे, आपलं सहा जूनला ग्राउंड पकडला तर तुम्ही प्रॅक्टिस जोरात करा. आज सतरा अठरा तारीख आहे, अठरा तारीख आहे, ही दोन दिवस आणि पुढचे दहा दिवस म्हणजे बारा आणि ते जवळजवळ सतरा अठरा दिवस तुमच्याकडे आहेत. असं पकडा आणि ग्राउंड चालू करा, म्हणजे तुम्हाला काय होईल, जरी चालू झालं नाही झालं तर तुमचं प्रॅक्टिस जोरात होईल. या पंधरा वीस दिवसामध्ये जोरात होईल. फक्त प्रॅक्टिस करत असताना योग्य ती प्रिकॉशन घ्या. काही विद्यार्थ्याचे मेसेज आले, सर मी प्रॅक्टिस जोरात केली होती पण माझा आता पाय फ्रॅक्चर झाला, मी पूर्णपणे घरात बसून आहे, मी डिप्रेशनमध्ये, मी काय करू? सो यासाठी मी ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगत होतो की प्रॉपर वॉर्मअप शिवाय तुम्ही प्रॅक्टिस करू नका. प्रॉपर वॉर्मअप शिवाय प्रॅक्टिस करू नका. कुठंतरी दोन स्ट्रेचिंग एक्सरसाइज करतात, कुठंतरी रनिंग करतात सुरुवातीला आणि लगेच रनिंगला हात घालतात वीस वीस मिनिटं, पन्नास मिनिटं, एक तास किंवा जोरात पळणं असेल तर ह्या गोष्टीनं काय होणार आहे तुमचं, एक दहा पंधरा दिवस तुमची बॉडी तुम्हाला साथ देईल, नंतर तुम्हाला हळूहळू इंजुरीचा सामना करावा लागेल. म्हणून म्हणतोय की ग्राउंड करत असताना प्रॉपर नियोजनबद्ध ग्राउंड करा. जर माहीत असेल नसेल तर एकमेकाचे जे कोच आहेत साईडला वगैरे असतील, जे माहितगार आहेत त्यांच्याकडून सल्ला घ्या आणि तुम्ही मग प्रॅक्टिसला हात घाला. विदाऊट वॉर्मअप किंवा बाकीच्या गोष्टी करता, प्रॉपर रेस्ट करता, या सगळ्या गोष्टीकडं दुर्लक्ष करून तुम्ही ग्राउंड चालू केला तर सुरुवातीला दहा बारा दिवसामध्ये तुम्हाला शंभर टक्के ग्राउंडचा रिझल्ट भेटेल, पण नंतर तुम्ही इंजुरीचा सामना करणार, याची नोंद घ्यायची आहे.
ठीक आहे. सो या गोष्टीकडे तुम्ही, मी ह्याच्यासाठीच मी सांगितलं होतं, काही लोक सांगत आहेत की ग्राउंड चालूच होणार आहे, काही लोक सांगत आहेत की ग्राउंड नाहीच होणार आहे, ते फेक आहे, असं आहे, तसं आहे वगैरे वगैरे वगैरे. ओके, सो एकंदरीत मी तुम्हाला या गोष्टी सांगितलेल्या आहेत की बाबा ह्या पाच सहा गोष्टीकडे तुम्ही जर विचार केला तर कदाचित तुम्हाला कळून येत असेल की बाबा हे कशा पद्धतीने हे होणार आहे किंवा कशा पद्धतीने होणार नाही. कारण चार जून, सहा जून वगैरे वगैरे वगैरे, सहा जून नंतर जर पाऊस चालू झाला तर कदाचित सगळंच ठप्प होणार आणि डायरेक्टली डेट पोस्टपॉन होणार. जोपर्यंत ग्राउंडवरती पाणी हटत नाही, पावसाळा संपत नाही, तोपर्यंत कोणत्याही पद्धतीनं कोणतेही ग्राउंड चालू होऊ शकत नाही, असा विषय होऊ शकतो. त्यामुळे हे पन्नास पन्नास टक्के जरी पकडलं तर खूप महत्त्वाचा विषय आहे की पॉझिटिव्ह पकडलं तर कशा पद्धतीनं, निगेटिव्ह पकडले तर कशा पद्धतीने होऊ शकतं, याच्यासाठी हा व्हिडिओ होता. सो ते परिपत्रक अजूनही व्हायरल होते सगळीकडं, होऊ दे, त्याच्यावरती विषय होईल, कारण की कोर्टाच्या पुढे कोणी जाऊ शकत नाही एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं असं सांगितलं म्हणजे तुम्ही निवांत राहू नका, एक कळकळीची विनंती आहे. प्रॅक्टिसवरती जोर द्या, प्रॅक्टिस होऊ दे अथवा नाही होऊ दे, पण ह्या एक दोन दिवसामध्ये जर बाकीच्या जिल्ह्यांचे सुद्धा परिपत्रक पडले तर समजायचं कदाचित मग जून महिन्यामध्ये ग्राउंड चालू होऊ शकतं. नसेल तर एकच जिल्ह्याचं काल पडलंय, आज नाही पडलं कुठलंच, तर मग समजायचं हे फेक होतं किंवा हे होऊ शकत नाही. आणि ते विनंती वजा क्रीडा अधिकारी जे आहेत त्यांना विनंती वजा त्यांनी सांगितलं की द्यायचं आहे. पण सोळा नंतर सतराला एक परिपत्रक पडलं की चोवीस मे डेट वाढवलेले आहे आणि त्यानंतर चोवीस मे नंतर ती अर्जाची छाननी होणार, डबल अर्ज किती कमी झाले, मग एकूण अर्ज किती आले, मग प्रत्येक घटकानुसार किती अर्ज आले, मग प्रत्येक कास्टनुसार किती अर्ज आले, मग प्रत्येक समांतर आरक्षणानुसार किती हे आले, अर्ज आले, ऍप्लिकेशन आले, या सगळ्यांची छाननी करायला तीन चार दिवस आरामात जातात. कारण फॉर्म काही एक दोन हजार नाही आहेत. जर ते मायनस केले, सतरा लाखाचे जर मायनस केले तर कदाचित बारा तेरा चौदा लाख अर्ज होऊ शकतात होऊ शकतात. सो ह्या गोष्टीला वेळ लागणार शंभर टक्के. सो प्रत्येकाला विनंती आहे की बाबा कुणावरती विश्वास न ठेवता आपल्या ग्राउंडला आपण शंभर टक्के वेळ द्यायचा आहे. सोशल मीडियापासून लांब राहा. तुमचं प्रॅक्टिस दोन टाइमचं परफेक्ट असायला पाहिजे, मिड टर्मला प्रॉपर रेस्ट पाहिजे, ह्या गोष्टीकडे लक्ष ठेवा. ठीक आहे. सो खूप महत्त्वाचा विषय तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता. अजून ह्याच्यासारखी वेगवेगळ्या गोष्टी व्हायरल होतील, त्याच्यावरती किती विश्वास ठेवायचा हे तुमच्यावर जबाबदार आहे. कारण की प्रॅक्टिस, ग्राउंड, सिलेक्शन, पोस्ट, वर्दी हे तुमची असणार आहे आणि तुम्ही ठरवायचं की बाबा ह्याला कशा पद्धतीने फेस करायचं आहे. मी याच्या आधी पण तुम्हाला यातलं गांभीर्य सांगितलेलं होतं की एका जागेला काही ठिकाणी पंच्याऐंशी प्लस तर एका जागेला काही ठिकाणी एकशे पंधरा अर्ज आहेत, याची नोंद घ्यायची आहे. कारागृहाचं मी सांगितलेलं होतं की एका जागेला दोनशे आठ मुलं होते, एका जागेला दोनशे आठ मुलं, त्यातली एक मुलगा घेणार, दोनशे सातच मुलं त्याच्यामध्ये बसणार. सो एवढी मोठी कॉम्पिटिशन आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. सो याच्याकडे तुम्ही लक्ष द्यायचं आहे किंवा सोशल मीडियाचा किती वापर करायचा आणि त्याचा किती गैरवापर करायचा आहे आणि सोशल मीडियावरती किती ऍक्टिव्ह राहायचं आहे हे तुमच्यावर आहे सगळ्यांवरती. ओके, आता याच्या पुढचा व्हिडिओ असा असणार आहे की बाबा पहिला कोणतं चालू होणार ground, S R P F असेल, कॉन्स्टेबल असेल, शिपाई ड्रायव्हर असेल, बॅट्समन असेल, कारागृह असेल म्हणजे जेल पोलीस, पहिलं ग्राउंड कुठलं चालू शकतो याच्या पुढचा व्हिडिओ आहे तो दुपारी दोन तीन चार वाजता अपलोड होईल. सो सर्वांनी एक विनंती आहे की जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिलेली आहे. सो सर्वांनी टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. ओके, आणि दुसरी गोष्ट, प्रत्येक गोष्टीसोबत मी तुमच्यासोबत असणार आहे याची नोंद घ्यायची आहे. ओके, मी तर सांगतोय, तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतोय. धन्यवाद.